नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोडीचे विषय असतील, त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेलो आहोत. मला आपणा सर्वांना सांगायचे की कारखान्याचा हा गाळप हंगाम सुरू होऊन जवळपास आता दोन महिन्याचा कालावधी हा नजीकच्या दोन दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल. आणि आपण सर्वजण पाहताय की आज लोकांचे एकोणीस महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत, तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेली नाहीत. विसावा महिना चालू झालेला आहे आणि याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे. आणि आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु यावर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने सव्वीसशे तीस रुपये प्रथम हप्ता जो काढला त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो आणि तो लावल्यानंतर जर तो तुटायला एकोणीस महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी लागत असेल, परंतु संचालक मंडळाची जी सभा तेवीस डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये सव्वीसशे तीस रुपयाचा निर्णय झाला. आता तेवीस तारखेच्या संचालक मंडळाच्या सभेला मी काय उपस्थित नव्हतो, कारण ती सभा अचानक घेण्यात आली आणि पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मला ती काय सभेला उपस्थित राहणं शक्य झालं नाही आणि तशा प्रकारे मी अर्ज पण दिला होता. पाच तारखेला जी पाच जानेवारीला संचालक मंडळाची सभा झाली त्या सभेमध्ये ज्यावेळी मागचा ठराव कायम करण्याचा की नाही करायचा याच्याबाबत चर्चा झाली, त्यावेळी मी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ऊसाचा पहिला हप्ता हा किमान तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची ठाम भूमिका मी घेतली. परंतु त्याच्यामध्ये एक अवाक्षर देखील कुणी त्या ठिकाणी ना संचालक ना चेअरमन ना एम डी यांनी कोणी उच्चारलं. मी त्यांना सांगितलं का देता येत नाही याचं देखील कारण त्या ठिकाणी आपण स्पष्ट केली पाहिजे, हिशोब मांडला पाहिजे. हिशोब मांडायला काय तयार नाही, नुसतंच आता मेजॉरिटी सगळी त्यांची आहेत, कुणी त्याच्यामध्ये किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे. सव्वीसशे तीस रुपये शेतकऱ्यांना परवडत नाही, आपण ते तीन हजार रुपये मानतात, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे चर्चा न करता पुढचा विषय घेण्यात आला, कारण आता सगळे मी एका बाजूने आणि बाकीचे सगळे एका बाजूने असे वन साइड निर्णय घेण्याचं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांच्या सभासदांच्या दृष्टीनं योग्य नाही. कारण चर्चा करत असताना हिशोब मांडल्यानंतर ठीक आहे की मी तीन हजार म्हटलो ज्यावेळी किमान, तर चर्चेत सांगायला पाहिजे का आपल्याला एक टनापासून मिळणारं उत्पन्न एवढं आहे, खर्च एवढा आहे की मान्य एका गोष्टीनं का गेल्या वर्षीच्या तुलनेत साखरेचे दर या वर्षी पाच पन्नास रुपये कमी आहेत. मग जर आपण तीन हजाराची मागणी करत असताना तुम्ही किमान सांगायला पाहिजे की नाही आपल्याला तीन हजार एकोणतीसशेवर तर आपण चर्चा काहीतरी केली असती, अठ्ठावीसशे पर्यंत तर काहीतरी चर्चा, पण चर्चाच करायची नाही, पुढचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा. त्यामुळे हा निर्णय आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही, हे मी माझं मीटिंगमध्ये म्हणणं त्या दिवशी देखील मांडलेलं आहे. कारण ज्यावेळी आम्ही सांगत होतो की आता पूर्वी आपला कोजन प्रकल्प होता, त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन सोळा मेगावॅटचा केला, त्याच्यानंतर एकोणतीस मेगावॅटचा केला, इथेनॉल डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली. मग आपल्याला बाय प्रॉडक्ट्स असताना देखील आपण जर लोकांना अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये जर देत नसेल तर हे काही योग्य नाही. ही मनमानी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे. त्याच्यात कारण असं आहे की आज सव्वीसशे तीस रुपये देत असताना मागच्या ऑफ सीझनमध्ये काही शेतकऱ्यांची ऊस जळीत झाली. ती ऊस जळीत झाल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कपाती झाल्या. काही शेतकऱ्यांचे फोन आले, आमचे साडेनऊशे कापले, हजार रुपये कापले, अकराशे रुपये जर त्या ठिकाणी कापले, दीड हजार रुपये टनाला जर त्यांच्या हातामध्ये येत असतील तर ही न परवडणारी शेती आहे. आणि मी आपणाला सांगू इच्छितो की अशाच कपाती काही लोकांच्या गेल्या दोन वर्षापूर्वी जळीत ऊसाच्या कपाती करण्यात आल्या, परंतु निवडणूक समोर आल्यानंतर ज्यावेळी मतं मागण्याकरता ही लोक तिथं गेली विधानसभेला, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे एक्स्ट्रा पैसे तिथं कापलेले आहेत टनामागे शंभर रुपये दोनशे रुपये, ते पैसे तुम्ही आमचे का कापले, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. तर त्यावेळी यांनी रोख पैसे यावेळी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटले. ज्यावेळी खरं खोटं करण्याचा वेळ येईल त्यावेळी तुम्हाला गावाचं नाव, शेतकऱ्यांचे नाव देखील सांगू आणि शेतकरी देखील तुम्हाला सांगतील का आम्हाला हे पैसे दिले की नाही दिले. मग अशा पद्धतीचं हे काम असेल तर याचा मी तीव्रपणे निषेध करतो. आज पिंपरखेड सारख्या गावामध्ये दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचे ऊस पन्नास एकरच्या दरम्यानचं क्षेत्र तिथे शिल्लक आहे. एकमेव कारण का कमी यंत्रणा तोडीची पिंपरखेडला द्यायची, याचं कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला नाही, विरोधात दिला, म्हणून पिंपरखेडला आज टार्गेट करण्यात आले. आणि मी कालच शेतकी अधिकारी कुरकुटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांना फोनद्वारे सांगितलेलं आहे आणि संचालक मंडळाच्या पाच तारखेच्या मिटिंगला सांगितलेलं आहे की तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या बाबत तुम्ही जर अन्याय करत असाल तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्यांना सोबत घेऊन येणार. मी असं म्हणणार नाही की आम्ही कारखाना बंद पाडू, तसलं काय आम्हाला काय नाही. शेवटी संस्था ही शेतकऱ्यांची, ती कारखाना तर चालला पाहिजे, पण जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे. आज जो ऊस बाहेरून आणला जातो, लांबून ऊस आणला जातो की तिथल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या नोंदी भीमाशंकर कारखान्याकडे नाहीत आणि जवळपास तिथून रोजचा जो आवक आहे कारखान्याला येणारा जवळपास हजार टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाहीत. त्यांना मनाला येईल ते प्लॉट तिथले ते वाहन मालक तोडणार, टोळ्यावाले तोडणार आणि ते ऊस इकडे आणणार. त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही, कधी लागवड आहे त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याचे वीस महिन्यामधले ते ऊस झालेले आहेत याच्याबाबत अजिबात काही त्याच्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. जी काही काही ठेके आतमध्ये दिलेत, गव्हाणीचं काम असेल, राखेचं काम असेल, आपल्या मर्जीतल्या लोकांना काम त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हाणीचं काम देखील एवढा ऊस तिथं पडला, वाहनं पलटी होत आहेत, जे आपल्याला भारी उचलले जातो क्रेनच्या साहाय्याने त्याला लावायला माणसं तिथं नसतात, राख इकडं तिकडं पडलेले मोठ्या प्रमाणात, कारखान्याचं गाळप देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या गलतां, पण केवळ त्यांनी आमचं काम केलं ते आमचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही संस्थेचं जर हित जर पाहणार नसाल तर हे देखील चुकीचं आहे. परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना थारा अजिबात आम्ही दिला नाही, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरची परिस्थिती आज रोजी तिथं आहे. त्यांच्या ऊसाच्या दरावर त्या ठिकाणी होत आहे.
तुम्ही आता म्हणले तर ऊसतोडीमध्ये अनियमितता आहे आणि काही लोकांचे ऊस नोंदी नसलेले, नोंदी नसलेले, नम्रच नसलेले, म्हणजे एक जूनचे बाकी आहेत आणि दहा जूनची लागवडच्या आधी तोडले जातात. हे वशिलेवारी होतंय आणि अनियमितता झाली याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत?
गट ऑफिसमध्ये सगळे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कोणत्याही गट ऑफिसला जाऊ शकता. तुम्ही जांबूत गट ऑफिसला जा, पिंपरखेड तिथे येते, निरगुडसर ऑफिसला तुम्ही तिथं जा आणि पहा की कोणत्या शेतकऱ्याचे इकडे एक एक जूनचे राहिले तर इकडे पंधरा जूनचे देखील ऊस तोडून घेतलेले.
पण
मोठ्या प्रमाणामध्ये हा अन्याय होतो. आम्ही सांगितलं की तिकडे लांबची जी यंत्रणा आहेत, जे ऊस तुमच्या नोंदीत नाहीत ते तुम्ही आज रोजी आपल्याकडे मुबलक आठ साली ऊस शिल्लक आहे, वीस महिन्याचा झालाय, त्याच्याकरता ती यंत्रणा तुम्ही इथं बसवा, इथला प्रोग्राम पुढे जाऊ द्या आणि मग काय तुम्हाला यंत्रणा टाकायची नाही. म्हणतात वाहन मालक ऐकत नाहीत, ऐकत नाहीत ही कारखान्याची जबाबदारी. आपण दुसरं तुम्हाला सांगतो, मी आता सकाळीच कावठ्याला जाऊन ऑफिसला भेट दिली, बियाणं भीमाशंकरनी द्यायचं, खत भीमाशंकरनी द्यायची आणि ऊस पराग कारखाना तोडून येतोय. एकाच जर हेडमास्टरच्या अंडर जर दोन कारखाने चालत असतील तर भीमाशंकरला कशाला खड्ड्यात घालता तुम्ही?
ऊस बियाणे भीमाशंकर दिले
ऊस बियाणं भीमाशंकरने दिलेत, भीमाशंकरचे पैसे आहेत.
किती महिन्यात ऊस तोडताय ते खाजगी
पुढचे पराग पराग कारखान्याने तोडले, मी आता जाऊन पाहून आलो तिथं.
नाही, पण किती महिन्याचा ऊस आहे?
नाही, पुढचे त्यांचे फार तीस जून पर्यंत ऊस तोडून टाकले नेले त्यांनी. आणि सांगतात लोक दम नाही काढत. अरे लोक दम काढत नाही, पैसा भीमाशंकरचा आहे. पराग कारखाना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो तेच भीमाशंकर चालवतात. इकडच्या टोळ्यांचे मी मागे सांगितलं निवडणुकीच्या काळात, इकडचा ऍडव्हान्स घ्यायचा आणि तिकडे तुम्ही टोळ्या देता. आणि म्हणले आम्ही पैसे रिटर्न दिले.
शेतकऱ्यांनी जर ठरव
पैसे रिटर्न दिले मग उपकार करता का?
शेत
भीमाशंकरचं नियोजन बिघडलंय, त्याचा फायदा खाजगी कारखान्याला होणार.
खाजगी कारखान्याला चाललेला आहे.
शेतकऱ्यांनी जर ठरवले परागला ऊस द्यायचा, भीमाशंकर द्यायचा नाही, तर मग आपले काय हरकत?
आमचं काय म्हणणं आहे तेव्हा? आमचं म्हणणं एकच आहे की पण परागने द्यावा ना बेनं, मग पैसे भीमाशंकरचे गुंतवायचे, अडचणीत कोण आहे?
कारण बेण्याची कपात तशी होणारच आहे.
भांडवल कोणाचं? भीमाशंकरचं. आणि न्यायचा त्यांनी. ही कुठली पद्धत? आमचा परागला विरोध नाही अजिबात, त्यांनी चांगला चालवा कारखाना, आमचा कारखान्याला विरोध नाही. पण ज्या पद्धतीनं कामकाज तुम्ही का भीमाशंकरचा जवळचा ऊस पिंपरखेडमध्ये लेट करायचा, मग परागला गेला पाहिजे, कवट्याचा लेट करायचा, कारण भीमाशंकर पिंपरखेडला भांडवल भीमाशंकरचं, कवट्याला भांडवल भीमाशंकरचं, आणि ऊस आयता मलिदा तुम्ही खाणार का तिथं? ही कुठली पद्धत? म्हणून आम शंकर पासून पंधरा किलोमीटरच्या रेडियस मधला एक देखील ऊस पराग कारखान्याने नेऊ नये, हे माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण त्यांनी त्याला ऊस नेल्यामुळे गेल्या वर्षी पावणे दोन लाख टन आपल्याला लांब जावं लागलं. प्रति टन शंभर रुपये हा अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा परिणाम आंबेगाव, शिरूर, जुन्नरच्या शेतकऱ्यांवरती त्याचा परिणाम झाला. आणि म्हणून त्यांनी हे बंद केलं पाहिजे. आणि आजही त्यांना सांगतो, आम्ही चुकीचा कुठलाही हे करत नाही आरोप, कारण मी त्या कारखान्याचा दोन हजार सालापासून आता पंचवीस वर्ष संचालक, दहा वर्ष चेअरमन आहे, म्हणून जीव तळतळतो का तोट्यातली संस्था आपण बाहेर काढली, चुकीचं कामकाज करून नाही काढली. भीमाशंकरने ज्या शेतकऱ्यांना बेण्याला पैसे दिले त्यांचा ऊस यांनी तोडता कामा नये, ज्यांच्या आमच्याकडे नोंदीत त्यांचे ऊस तोडता कामा नयेत. ते काय म्हणतील, आम्ही काय त्यांचे पैसे रिकव्हर करून घेतले. रिकव्हर करून घेतले म्हणजे काय?
भांडवल तर.
तुम्ही द्या ना, तुम्ही का देत नाहीत? कारण जर मी जर बोललो नाही आज तर वन साइड होईल, आणि जसे इतर कारखाने सहकारी अडचणीत आले आणि खाजगी फॉफावत चालले तसला प्रकार इथं होऊ शकतो. कारण तुम्ही शब्दाला ठाम असाल तर निवडणुकीच्या काळात ज्या लोकांना तुम्ही दोन वर्षापूर्वीचे पैसे रिटर्न परत त्या ठिकाणी दिले, आता ते सांगणार आहेत कारखान्यातला एक रुपया दिला नाही, कुठून दिले मला माहिती ना सगळं.
किती दिवस
म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीत आता हा प्रोग्राम करताना पाच जून पर्यंतचा दोनशे पासष्ट च्या सगळ्या तोडी एक पंचवीस किलोमीटरच्या आतल्या या कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या दोन दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत चालूच झाल्या पाहिजेत आणि शहाऐंशी झिरो बत्तीस तीस जून पर्यंत सगळा संपला पाहिजे. जर नाही केला तर अकरा तारखेला काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कारखान्यामध्ये अजून एक असा विषय होतो का वाहतुकीमध्ये जे अधिकारी त्यांचा नंबर नसताना वाहन पहिले खाली होतात आणि ज्यांचे नंबर असून ते वाहन नंतर खाली होतात, असं का होते?
आता काय हे सरळ तोंड पाहून तोंड पाहून का हे जे आहेत ना, मी स्वतः ज्यावेळी आता दोन वेळा व्हिजिट दिलेली कारखान्यावर जाऊन, तर त्यावेळी गव्हाणीवरती एक पद्धत अशी होती, मी अध्यक्ष असताना का त्या गव्हाणीवर कारखान्या गव्हाण सुपरवायझर त्याला म्हणतात, तिथे एक मोठी प्लेट लावलेली होती. गव्हाण सुपरवायझर चार ते बाराला कोणी, बारा आठला कोणी, आठ चारला कोणी, त्याचं नाव तिथे लिहिलेलं असायचं, मोबाईल नंबर टाकला. आता ती प्लेटच गायब करून टाकली. आता मेन म्हणजे एवढा धुराडा राख जर उडत असेल तर तिथं शेतकऱ्याचाच मुलगा पाहिजे. हे कडक कपड्यावाले आणि हायफायवाले हे तिथं जाऊ शकत नाहीत राखामध्ये बागेसमध्ये. तिथं फक्त देवदत्त निकमच बॉयलर मध्ये कुठेही फिरू शकतो, जाऊ शकतो. आणि जर यांनी जर व्हिजिट केल्या असतील तर कॅमेरे आहेत, यांनी डे वाईज ते दाखवा. मी चेअरमन असताना रोज मस्टरवर सही करायचा, आतमध्ये कारखान्यामध्ये फिरायला त्या ठिकाणी जायचा, त्यांना म्हणायचा, कारण हे गेले तर नाकात राख जाणार आहे, डोळ्यात बाग्यात जाणार आहे, हे जाऊ शकत नाही.
म्हणजे एक दृष्टीने मनमानी कारभार चाललेला आहे.
अ- अतिशय दुर्लक्ष चालेल, यांची सुटका नाही. माझं बारकाईने लक्ष आहे, यांची सुटका नाही. त्यांना ते विचारलं, एकोणतीस मेगावॅटचा वीज प्रकल्प आहे, एकोणतीस मेगावॅटनी का चालत नाही, त्याची कारण तुम्ही सांगा. एक्सपोर्ट आपला सोळा मेगावॅट त्या ठिकाणी पॉवर व्हायला पाहिजे, ती का होत नाही हे तुम्ही सांगा ना. याच्यामध्ये तेवढं न एक्सपोर्ट न झाल्यामुळे कारखान्याचं नुकसान होत आहे. ते विषय टप्प्याटप्प्याने आपण बोलू, सगळेच काही एकदम आता सांगत नाही. Bhimashankar best all over best sugar factory in India. आपलं म्हणणं आहे की आपण सगळ्याच याच्यात आता काय त्यांच्याकडे हा प्रकल्प, आता आपल्याकडे सगळे, आपल्याकडे इथेनॉल आहे, आपल्याकडे आर एस आहे, आपल्याकडे कोजन एकोणतीस मेगावॅट आहेत. त्यामुळे आता आपण कारण दाखवू शकत नाही, हे नाही ते नाही, अमुक नाही तमुक नाही. आणि त्यात मागचं आता ते शेतकरी संघटनेवाले पण बोलतील राजू शेट्टींचा जो डिफरन्स आहे गेल्या वर्षीचा, त्याचं काय झालं, बँकेचा जो आता जर चौतीसशे रुपये आता त्यांचा व्हॅल्युएशन आहे बँकेचा, तर त्यानुसार साखरेपासून आपल्याला किती पैसे उपलब्ध होतात, आपले बाय प्रॉडक्ट ही जी विक्रीची विक्री याच्यातून किती आपल्याला पैसे त्या ठिकाणी इन्कम मिळतात, त्याचप्रमाणे आपल्याला बगॅस विक्रीमधून किती पैसे मिळतात, कोजनमधून आपल्याला किती पैसे, नुसतं साखरेचे रेट डाऊन झाले असं बोलून चालत नाही ना त्याच्यामध्ये.
आणि मागचा आता जी शि- शिल्लक साखर आहे त्याच्या विक्रीतून आपल्याला पैसे उपलब्ध होतात. त्यामुळे द्यायचं म्हणलं तर सगळं करता येतं. फक्त एक आहे, भीमाशंकरचं इकडं वाढलं का तिकडं परिणाम होतो, म्हणून अडवणूक इथं करायची. बरोबर केंद्राची जी काही एफ आर पी आपली होईल येईल ती सीझन संपल्या संपल्या उर्वरित रक्कम ती त्यावेळी दिली गेली पाहिजे. आणि अंतिम जे आहे ते आपण सीझन पुढचा चालू होण्याच्या अगोदर आपण फायनल करत असतो.
तुम्ही ह्या.